शिवराय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुम्ही मोबाईलवरून तुमचं DJ collection कशाप्रकारे मॅनेज करू शकता ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आणि एकदम फुल डिटेल आजचा व्हिडिओ होणार आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही फोल्डर कशाप्रकारे क्रिएट करू शकता ते पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि या व्हिडिओला लाईक करून टाका, कारण मी या चॅनलवर अशाच प्रकारे साऊंड रिलेटेडचे व्हिडिओ टाकत असतो. तर मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला सुरुवातीला तुमचा जो फाईल मॅनेजर आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. तर मी हा वाला जो फाईल मॅनेजर यूज करत आहे तो आहे रेडमीचा. तुम्हाला हा वाला प्ले स्टोअरवर पण भेटून जाईल MI file manager, तिथून तुम्ही हा वाला डाउनलोड करू शकता, कारण हा एकदम इझी यूज करता येते. त्यानंतर तुम्हाला मी सुरुवातीला माझं कलेक्शन दाखवतो की मी कशाप्रकारे फोल्डर तयार केलेले आहेत. तर इथं पहा, मी एक मेन फोल्डर तयार केलेलं आहे dj song. तर याच्या DJ सॉन्गमध्ये आल्याच्यानंतर इथं मग माझं जो कलेक्शन आहे तो सगळ्या अशा प्रकारे तुम्हाला बघायला भेटेल. तर इथं तुम्ही बघू शकता Hindi song, Marathi song, DJ HRK, competition, Bhim Jayanti, Banjara song, अशा प्रकारे 14 एप्रिल स्पेशल, 1 ऑगस्ट स्पेशल, अशा प्रकारे मी फोल्डर तयार केलेले आहेत. तर मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही कोणते कोणते फोल्डर क्रिएट करायचे आहे. तर तुम्हाला सुरुवातीला जे 3 डॉट्सवर ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला क्रिएट फोल्डरचं ऑप्शन दिसेल. तिथून तुम्हाला हे जे मेन फोल्डर आहे ते तयार करायचं आहे. तर इथून तुम्ही तयार करू शकता dj song collection. अशा प्रकारे तुम्ही मेन फोल्डर हे करू शकता क्रिएट. तर इथून dj song collection मी अशा प्रकारे क्रिएट करून घेतलं. dj song collection करून घेतल्यानंतर याच्यात तुम्हाला जे सब फोल्डर आहे ते तुम्हाला इथं क्रिएट करायचे आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, आता तुम्हाला जे गाणे आवडतात ज्या DJचे त्यांचे तुम्ही एकदम प्रायव्हेट फोल्डर अशा प्रकारे क्रिएट करू शकता. जसे की तुम्हाला जर DJ HRKचे सॉन्ग आवडत असेल प्लेईंग करायला तर तुम्हाला त्याचा एक फोल्डर तयार करायचा आहे. तर इथं पण तुम्हाला 3 डॉटवर क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही DJ HRK एक फोल्डर तयार करू शकता. अशा प्रकारे इथे एक फोल्डर अशा प्रकारे तुमच्या आवडत्या DJचं करू शकता. अशा प्रकारे तुम्ही डबल 2-3 करू शकता. तर माझे जे कलेक्शन आहे मी त्याच्यामध्ये DJ HRK, DJ Kiran NG आणि DJ Parth अशा प्रकारे त्यांचेच मला सॉन्ग आवडतात म्हणून मी ते क्रिएट केलेले आहेत. तुम्ही ते क्रिएट करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथून तुम्हाला डबल एक क्रिएट फोल्डर करायचं आहे आणि इथून तुम्हाला जे जयंती सॉन्ग यूज होणार आहे ते इथं तुम्हाला हे करायचं आहे. तर इथं जयंती सॉन्ग अशा प्रकारे तुम्हाला एक फोल्डर तयार करून ठेवायचं आहे. आणि हे फोल्डर तयार केल्यानंतर तुम्हाला याच्यात आहे ना जेवढे बी आपले जयंती येतात त्या जयंतीचे तुम्हाला स्पेशल फोल्डर तयार करायचे आहे. जसे प्रकारे तुम्ही याच्यात क्रिएट करू शकता की शिवजयंती, अशा प्रकारे शिवजयंतीचा फोल्डर याच्यात क्रिएट करू शकता. पुन्हा डबल तुम्ही इथं भीम जयंतीचा फोल्डर तयार करू शकता अशा प्रकारे.
तर अशा प्रकारे ज्या ज्या जयंत्या आहेत त्याच्या तुम्ही इथे प्रायव्हेट अशा प्रकारे फोल्डर तयार करू शकता. तर हे झाल्यानंतर तुम्हाला खाली डबल तुम्हाला त्या क्रिएटवर जायचं आहे आणि इथं तुम्हाला रोड शो म्हणून एक क्रिएट करायचं आहे. रोड शोमध्ये जे रोड शोला जे हे लागतात ते तुम्ही इथं घेऊ शकता. रोड शोमध्ये जे यूज होणारे सॉन्ग आहेत त्या तुम्ही या फोल्डरमध्ये टाकू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक साऊंड चेक आपण फोल्डर तयार करून ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये जे रेग्युलर यूज होणारे जे साऊंड चेक आहेत ते तुम्ही ठेवू शकता. तुम्ही इथं DJ sound check म्हणून एक फोल्डर तयार करू शकता अशा प्रकारे. तर इथं DJ sound check इथं तयार केल्यानंतर तुम्ही याच्यात साऊंड चेक ठेवू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्यानंतर तुम्हाला मराठी सॉन्ग, हिंदी सॉन्ग, पुन्हा डान्स मिक्स अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मनानुसार तुम्ही फोल्डर तयार करू शकता. तर माझ्या तुम्ही इथं बघू शकता की इथं तुम्हाला बघायला भेटेल इथं हिंदी, इथं मराठी अशा प्रकारे मी हे फोल्डर तयार केलेले आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला इथं बघू शकता शिवाजी महाराजचे पण गाणे आहेत. त्याच्यानंतर साऊंड चेक अशा प्रकारे DJ PFX आणि वरी इथं कॉम्पिटिशन अशा प्रकारे बी तुम्हाला मी इथं फोल्डर तयार केलेले आहेत. तर तुम्ही हे बघून तुमच्या मनानुसार तुमचं कलेक्शन तुम्ही तयार करू शकता. त्याच्यानंतर हायगेन अशा प्रकारे तुम्ही खूप सारे फोल्डर तयार करू शकता. तर मित्रांनो तुम्ही अशा प्रकारे तुमचं जे कलेक्शन आहे ते तुम्ही मॅनेज करू शकता मोबाईलवरून आणि हे तुम्ही अशा प्रकारे पेनड्राईव्हमध्ये पण मूव्ह करू शकता एकदम सेम प्रकारे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.